डिस्टर्ब करायला नको म्हटलं, ज्या प्रश्नाचे उत्तर आम्हाला पाहिजे होते ते बिगर विचारता मिळाले ना.
बर बर, मग तुम्ही पब्लिक मध्ये बसला होता का?
नाही, तुमचं बाहेर बोलणं चालू होतं ना, एक दोन शेतकरी होतं ते जतवरून आणि एक दोन सर कोणतर होते बघा.
अच्छा अच्छा अच्छा. त्या दिवशी 400 रुपये किलो माल गेला होता, त्या दिवशी तुम्ही आला होता का?
हा होय होय, त्या दिवशी आलो होतो. मग म्हटलं आता 100% आपण मार्केटला माल तर घेऊन येणार आहे, त्या दिवशी बोलणं झालं तर चालेल म्हटलं, आज जास्त नको म्हटलं बोलायला, तुमच्याकडे पण वेळ होता तसा काय अडचण आली नसते, पण बाकीचे शेतकरी होतो ना समोर, त्यामुळे म्हटलं राहू दे आता.
नाही, मी जनरल मीटिंग घेतो ना, तेव्हा 30-40 शेतकरी असतात, तेव्हा सगळ्या प्रश्नांना उत्तर देतो, कारण नवीन बरेचसे आलेले असतात. त्या दिवशी मला वाटतं 30-40 लोक नवीन आले होते तुम्ही ज्या दिवशी आला त्यावेळेस, नवीन नवीन सगळे पाणी करायला.
हा
कारण मी नवीन शेतकऱ्यांना कुणालाही माल घेऊन या असा आग्रह करत नाही, इकडे पाहिलं पाहिजे आपण नजरेने.
होय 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 होय. पण साहेब एवढं भारी वाटलं ना, म्हणजे एवढं फिरलोय आतापर्यंत, पण आतापर्यंत कुठल्या शेतकऱ्यांच्यासाठी कुठल्या मार्केटमध्ये एवढी भारी सुविधा नाही.
हम्म हम्म
हातरायला पांघरायला, पुन्हा हॉलची सोय, झोपण्याची सोय, पुन्हा सकाळी उठल्यानंतर ब्रश, कोलगेट वगैरे या सगळ्या गोष्टी सोय बघून खरोखर एवढं भारी वाटलं ना मनाला. आणि दिवसाची सुरुवात राष्ट्रगीतानं चालू होत्या मार्केटची, खरोखर एक मनाला म्हणजे साहेब वेगळंच वाटलं बरं का, म्हणजे चांगली गोष्ट वाटली.
हम्म दिवसाची. <laughs> अहो तुम्ही एवढं काबाड कष्ट करताय आणि मेहनत करून एवढा माल आणताय, आम्ही थोडीशी सेवा केली तर काय झालं? ती ईश्वराची सेवा केल्या का तशी ना आज शेतकऱ्याची सेवा करणं म्हणजे.
नाही साहेब, खरोखर तुमचं जे बोलणं वगैरे आहे ना ते बघून एक मनाला खरोखर एक शेतकऱ्यांच्यासाठी कोणतर आहे असं वाटतंय बरं का.
<laughs> ही परमेश्वराची लीला असती.
आता सध्या मार्केटमध्ये व्यापाऱ्यांनी जी काय परिस्थिती करून ठेवल्या ना ते बघून एक माणसाला म्हणजे शेतकऱ्यांचं मन खचवलं होतं, ते तुमचे व्हिडिओ बघितल्यानंतर माणसाला खरोखर एक धीर वेगळा देतोय. एक अपेक्षा वाटते पुढे की साहेब जसं सांगतील त्या पद्धतीने पुढे जाऊन दर वाढतील किंवा शेवटच्या स्टेपला पुणे मार्केटला गेलं तर पैसे बनतील, हे 100% प्रत्येक शेतकऱ्याला वाटतंय.
माझं म्हणणं आहे, पुणे मार्केटला जेवण पैसे नाही तर तुम्ही जागेवर सुद्धा पैसे बनवताल, हा माझा आत्मविश्वास मी बनवून देतोय तुम्हाला. कारण लोक घाबरतात आणि पुढं 6 महिने 6.5 महिन्यांनी टिकणारी बाग 5-5.5 महिन्यातच भीतीपोटी काढतात आणि नुकसान करून घेतात आणि दुसऱ्याचं नुकसान करतात.
होय होय
हे आजपर्यंत घडत आलेलं आहे आणि ते आपल्याला घडवायचं नाही.
होय होय. आता मी उद्या मी माल काढणारच होतो,
बर बर,
पण पाऊस चालू आहे ना बारीक, त्यामुळे ओला माल तोडून चालत नाही. ते तुमचं त्या दिवशी
नका तोडू नका तोडू नका तोडू, 2 दिवस थांबा, बाजार वाढणारच आहेत, फक्त माल खराब होऊन नका देऊ, टिपका नाही आला पाहिजे ही काळजी घ्या, वला माल आणू नका, त्याच्यामुळे मार्केट घाण होईल असं करू नका. मी 2 दिवस माल थांबवले तुला बुधवार गुरुवार.
सध्या साहेब आपल्या मालाची 121 रुपये मागणी चालू आहे, पण तरी पण मी 150ने जरी मागितलं तर मी पुन्हा मार्केटलाच माल आणणार आहे, माझी खात्री आहे. कारण यांचं रिजेक्शन वगैरे 4 टना पाठीमागं मित्राच्या बागेमध्ये 1600 किलो माल म्हणजे रिटर्न काढलाय त्याने.
अरे बाप, किती किती टनामध्ये?
4 टनामध्ये 1600 किलो माल रिटर्न निघालाय.
म्हणजे आला की तो साधारणतः निम्याला निमच आला की.
मग तेच की काय राहते सांगायचे.
हा, नाही नाही नाही
आमचं माल तर चांगलंच आहे आमचं, त्यामुळे चांगलं पैसे बनणार आम्हाला माहिती आहे तिकडे. आणि मला 2 महिन्यापूर्वी मी निश्चय केला की पुन्हा मार्केटला माल घेऊन जायचं तुमच्याकडे.
का तुम्ही अंतःकरणातनं चांगला विचार करा, परमेश्वर तुम्हाला साथ देतो. आज तुम्ही माझ्यापर्यंत आला, तुमचा आत्मविश्वास वाढला.
नाही साहेब, परमेश्वरावर काय अपेक्षा नाही आतापर्यंत बघत आले, पण तुमच्यावर 100% भरोसा आहे आमचा, एवढं मात्र नक्कीच सांगतो.
अरे बापरे.
नाही नाही, खरं सांगतोय, परमेश्वर काय कुठलं काय करून देत नाही.
परमेश्वर माणसाच्या रूपानच काहीतरी देत असतो.
पण हा ते तुमच्या रूपात आमच्यासारख्या शेतकऱ्यांना परमेश्वर भेटल्यावानी वाटतंय खरोखर.
परमेश्वर
तुमचे व्हिडिओ बघितल्यावर साहेब, तुमचं बोलण्याची शेतकऱ्यांना एक धीर देण्याची जी पद्धत आहे ना, खरोखर एक मनाला खरं म्हणजे काय तर असं वाटतंय की थोडं डाळिंबाचे दिवस येणार चांगले तुमच्यामुळे.
येणार, 100% येणार. अजून 4-6 वर्षाचं पुढचं मी भवितव्य सांगितलेलं आहे. 100 देशात महाराष्ट्रातनं माल जाणार. एवढं आपलं महाराष्ट्रामध्ये त्याचं क्लायमेट चांगलं आहे. आणि एक्सपोर्टरला आज मी अमेरिकेच्या एका एक्सपोर्टच्या संदर्भात मिटिंगला वाशीला गेलो होतो 4-5 वर्षापूर्वी. तिथं डाळिंब जात नव्हतं त्यावेळेस, पण त्या म्हणजे 7-8 वर्ष झाले असतील, पण त्या मिटिंगला गेलो होतो की इंडियामध्ये महाराष्ट्रातल्या डाळिंबांना अमेरिकेमध्ये मागणी आहे.
हा हा हा
हा, आणि आज मला विठ्ठलांनी, आज पांडुरंगाचा दिवस आहे, विठ्ठलांच्या रूपाने मला आज त्यांनी एक सांगितलं, शेठ आपला पहिला एक्सपोर्ट शरद किंगचा अमेरिकेला गेला आणि लोकांनी सांगितलं एक्सपोर्ट होत नाही.
बर. हा बघा साहेब, चांगली गोष्ट आहे.
आज एकादशीचा दिवस आहे.
ते तर चांगली गोष्ट आहे.
हो, आज उद्या जर एक्सपोर्ट झालं ना, मी म्हणतोय महाराष्ट्रामध्ये माझ्याकडे माल यावा ही भावना माझी नाही, आपला माल एक्सपोर्ट झाला पाहिजे.
हा होय होय.
आणि तुम्ही मला आनंद वाटला की तुम्ही परवा दिवशी येऊन माझ्याशी न बोलता, संवाद न करता आता फोनवर सांगता की मी शेठ,
न बोलता साहेब सगळ्या प्रश्नांची उत्तर मिळाली, मनाला समाधान वाटलं. त्यामुळे बोलण्याचं काय, समोर उभारून तुमचं जे काय ते बोलणं ना आम्ही ऐकत होतो.
पण तरी बोलायचं ना, मी पायाला आलोय, मार्केट इतक्या लांबून आलोय आणि इतक्या लांबून येऊन आज
नाही साहेब, सगळेजण तिथं बोलतच होते, सगळेजण सगळ्यांसंग ते बोलत होता. त्यात म्हणलं आता म्हणलं नको, म्हणलं आपल्याला जे समाधानकारक जे काय पाहिजे होतं ते सगळं मिळालंय. साहेबांना नंतर आल्यानंतर भेटूया म्हणलं, 100% आम्ही येणारच आहे ना.
सांगोला आलोय, सांगलीत जतला कुठलं गाव?
त्यातलं अंकले म्हणून आहे.
बर बर बर.
हा
नाही, एक लक्षात घ्या की आज तुम्ही मला न बोलता न काय मी तुमचे संवाद साधता, तुम्ही सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपल्या तिथल्या शेतकऱ्यांना विचारून केली असेल, समक्ष पाहून उत्तरं मिळवली असेल, व्यापारातनं पाहून मिळवली असेल. तुम्हाला राहताना या सगळ्या सुविधेनं ते माझं कर्तव्यच आहे, पण ह्या सगळ्या सुविधा देऊन तुम्ही समाधानाने गेला आणि मला फोन केलं, मला खूप खूप बरं वाटलं.
नाही, माझ्या मित्रांना मी पण सांगितलं की असं असं तिथं आहे सगळी सिस्टीम म्हटलं. आणि पुढच्या वेळेला पण मी म्हटलं माझा माल चांगल्या क्वालिटीचा होता तेवढा पिकवून मी तिथं बागेत व्यापारी न बोलवता डायरेक्ट मी म्हटलं पुणे मार्केटला घेऊन जाणार, K. D. Choudhari साहेबांच्या गाड्यावरच माल घेऊन जाणार म्हटलं त्याला. मगाशी आज विषय झाला मित्राबरोबर.
बर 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 बर. मी
मला सगळ्यात चांगला क्वालिटी माल पिकवायचा आहे, मला पुणे मार्केटमध्ये नेऊन विकायचा आहे. त्यावेळेला माझ्या मार्केट मालाला मला जसा पाहिजे तसा रेट मिळणार ही माझी खात्री आहे म्हटलं.
नक्की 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 तुम्हाला मिळणार, तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण होणार. पुण्यामध्ये तुमचा एक नंबरच्या क्वालिटीला तुम्हाला 100% न्याय मिळणार.
होय होय साहेब, ते काय 100% बघून लक्षात आलं आमच्या.
हा, आणि तुम्ही फक्त आता एक काम करा, मी नेहमी सांगतो तसं फक्त 3च माणसं जोडा या सबस्क्रायबर. आता तुम्ही युट्यूब पाहून माझ्यापर्यंत पोहोचला.
ते तर चालू आहे साहेब. तुमचा पहिले स्टार्टला सकाळी व्हिडिओ पडल्यानंतर 2 ते 3 नंबरला मी व्हिडिओ बघितलेला असतोय.
बर बर बर.
होय होय.
<laughs> नक्की नक्की नक्की. बरं वाटलं, समाधान वाटलं. हे 2 दिवस जाऊ द्या पावसाचं, नक्कीच आपल्या मालाचं आपण पैसे बनवूया.
हां, कधी माल काढू साहेब तरी पण?
एक 2-3 दिवस हे पावसाचं वादळ जाऊ द्या आणि जर त्याला दम काढण्यासारखा असेल तर माल सुका होऊ द्या.
हां,
आणि
माल दम काढेल, माल चांगलाच आहे.
हा
मालाला क्वालिटी एक नंबर आहे. साईज जरा थोडी मिडियम आहे, एक 300 ग्रॅम पर्यंत साईज आहे.
बर,
पण कलर चकाकी हे सगळ्या गोष्टी चांगल्या आहेत तर.
काळजी करू नका, पैसे बनणार.
हां साहेब, ज्या वेळेला मला माल आणायचा आहे ना त्यावेळेला एकदा कॉल करतो.
चालेल चालेल. माझा फोन लागेल ना लागेल, आता मी दिवसभरात 150 फोन आहेत, पण त्यातले फक्त 5 लोकांशी आतापर्यंत संवाद साधलाय. माझा घसा बसलाय, 2 दिवस मी स्वतः निलाव केले, त्यामुळे आज शक्यता कमी आहे मी सर्वांशी बोलल.
नाही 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 साहेब, तुमची पहिल्यांदा काळजी घ्या. तुम्ही आमच्यासाठी लय महत्वाचा आहे बरं का, खरं सांगतोय.
<laughs> नक्कीच नक्कीच. जेवढं मला काळजी घ्यायची नक्की घेतोय, पण मला अगोदर तुमची काळजी घेतली तर तुमचा दुवा भेटला, बाद झालं मला.
होय होय साहेब, 100% तुमच्यामुळे म्हणजे एक आता नवीन लागण करणार नव्हतो, हे यावेळेचं वातावरण बघून तर अनेक धाडस निर्माण झाले की 700 झाडं अनेक लागण करणार आहेत महिन्याभरात.
बिंदास लावा.
होय होय साहेब,
हो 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 हो
चालतंय, मग कॉल करतो तुम्हाला माल आणायच्या आदल्या दिवशी.
हो चालेल चालेल चालेल. नाही फोन लागला मला मेसेज करा फक्त, मी उत्तर देईन.
ठीक आहे, वेळ मिळाला तर फोटो पाठवलेत, बघून घ्या मालाचे तेवढं.
हो चालेल चालेल, पाहतो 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 पाहतो.
हां ठीक आहे, ओके.
ठीक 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 ठीक.